चर्मकार महासंघाच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व समाज बांधवांना सर्वप्रथम माझा जय रविदास. आज समाजाचे क्रांतिकारी नेते, चर्मकार हृदय सम्राट आणि माजी समाज कल्याण मंत्री असलेले आमचं भक्कम नेतृत्व आदरणीय बबनरावजी घोलप साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण हा चौथा मोर्चा काढलेला आहे. तेरा जुलै दोन हजार तेवीस रोजी या ठिकाणी शिष्टमंडळाने मंत्रालयामध्ये जाऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, सचिवांची भेट घेतली. त्यावेळी सुमित भांगे नावाचे मुख्य सचिव होते, त्यांना निवेदन देऊन चर्मकार समाजाच्या विविध मागण्या त्या ठिकाणी आपण ठेवल्या. त्या बैठकीमध्ये अनेक चर्मकार समाजाचे नेते उपस्थित होते. त्या मागण्यांचं त्यांनी सांगितलं की माझ्या हातात काही नाहीये, मी सचिव आहे, मी मंत्र्यांपर्यंत या मागण्या पोहोचवतो. त्यानंतर बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पुन्हा एकदा आम्ही सह्याद्री अतिथीगृहात मुंबई इथे सर्व पदाधिकारी, वरिष्ठ पदाधिकारी आणि नानांच्या नेतृत्वाखाली जाऊन भेटलो. खरं तर तेव्हा सुद्धा आम्हाला आश्वासित केलं होतं की त्या चर्चा झाल्यानंतर आमच्या मागण्या मान्य होतील आणि लवकरच आपण अधिसूचना काढू. परंतु ते तोंडाला पानं फुटल्यासारखं त्यांनी केलं असं जेव्हा जाणवलं तेव्हा आमचे महाराष्ट्राचे जे अध्यक्ष आहेत माधवजी गायकवाड यांच्या संकल्पनेतून त्या ठिकाणी एक विचार पुढे आला आणि मग प्रदेश आमचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष असतील भानुदास विसावे साहेब, राष्ट्रीय महासचिव ज्ञानेश्वर कांबळे साहेब आणि इतर पदाधिकारी मिळून तो ठराव केला की आपण एक प्रचंड मोर्चाचं आयोजन त्या ठिकाणी केलं पाहिजे. आणि म्हणून जवळजवळ सहा ते सात हजार चर्मकार बांधवांचा प्रचंड मोर्चा एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आपण म्हणजे एका वर्षामध्ये तीन वेळा आपण त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये मुख्यमंत्र्यांनी आपले मागणं मांडलं. एवढं सगळं होत असताना सुद्धा त्यांनी फक्त वाटाण्याची अक्षता दिल्यासारखं आपल्याला होकार दिला. आम्हाला वाटलं की आपल्या मागण्या मान्य केलेल्या आहेत, आता काय त्याची अधिसूचना येईल. परंतु आज गायक आचारसंहिता संपून सरकार स्थापन झालेलं आहे, सरकार बदललेलं असलं तरी मुख्यमंत्री बदलले, सरकार मला वाटतं तेच आहे, तरी आपल्या मागण्या अजून प्रलंबित आहेत. या माझ्या आधी या ठिकाणी एका वक्त्यानं एक चांगलं वाक्य घेतलं, मला तर रोहिदास बनसोडे साहेब बोलले, जो समाज शोषित असतो त्याचं शासन कधी ऐकत नाही. त्या शासनाला वठणीवर आणण्यासाठी आपल्याला रस्त्यावर येण्याची गरज असते.
आणि म्हणून आज आपण एक ट्रेलर रस्त्यावर आल्यानंतर चर्मकार समाज काय करू शकतो याचा आपण या ठिकाणी शांततेत दाखवण्याचा प्रयत्न करतोय. परंतु मला असं वाटतंय की हा आपला आवाज हा आपला आवाज निश्चितपणे त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय आणि विधान भवनामध्ये कॅबिनेटमध्ये चर्चेला जाईल. आताच्या आलेल्या आमदारांनी जसं आपल्याला सांगितलं की आम्ही जो आवाज उठवू, तसे आपले सुद्धा दहा बारा आमदार आहेत, ते सुद्धा आवाज उठवतील आणि निश्चितपणे आपल्या मागण्या मान्य होतील असं आश्वासन असं आश्वासन त्यांनी जे दिलंय ते आश्वासन मानायला हरकत नाहीये. परंतु मी तुम्हाला या ठिकाणी एक महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून सांगू इच्छितो, मी शासनाला सुद्धा या ठिकाणी एक ताकीद देतो की जर आजही आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत किंवा अधिसूचना झाली नाही तर मात्र आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी रस्त्यावर उतरून थैथयाट केल्याशिवाय राहणार नाही आणि शासनाला जागेत घेऊन आम्ही आमच्या मागण्या मान्य करून घेणार, तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही, एवढं मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय रविदास.